सांगली लोकसभा मतदारसंघात चंद्रहार पाटील हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. याबाबत दोनच दिवसात काँग्रेसच्या हायकमांडकडून सुद्धा तशी घोषणा केली जाईल. विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांच्यासहित काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे सर्व नेते आणि कार्यकर्ते चंद्रहार पाटील यांचाच प्रचार करतील, अशी माहिती शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी दिली. सांगलीमध्ये संजय राऊत हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मैत्रीपूर्ण लढत हा घातक शब्द आहे. एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करण्याचा प्रयत्न झाला तर संपूर्ण महाराष्ट्रात तशाच प्रकारच्या मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात, असं सांगून संजय राऊत पुढे म्हणाले, माझ्या दृष्टिकोनातून सांगलीतील संपूर्ण वाद मिटलेला आहे. याबाबत विश्वजीत कदम यांच्याबरोबर सुद्धा माझ्या फोनवर बोलणं झालं आहे, अशी माहिती संजय राऊत यांनी दिली. गिरीश महाजन हेच मुंगेरीलाल आहेत. त्यांची जागा दाखवण्यासाठी जळगावमध्ये शिवसेनेने उमेदवार उभा केलेला आहे. जळगावमध्ये शिवसेनेचाच उमेदवार विजयी होणार असून गिरीश महाजन यांनी आपली जागा वाचवून दाखवावी, असं सांगून संजय राऊत पुढे म्हणाले, बेळगावमधील नेहमी भाजपकडून एकीकरण समिती आणि marathi माणसात फूट पाडण्याचा प्रयत्न असतो. marathi माणसाचं संघटन मजबूत करण्यासाठी त्या ठिकाणी marathi माणसांनी निवडणूक लढवणे गरजेचं आहे, असेही संजय राऊत यांनी यावेळी सांगितलंय.
प्रचाराला आलो होतो.
नेमकं या प्रचारातून आपल्याला काय म्हणजे साध्य झालं आणि आपण काय पाहिलं, काय चर्चा झाली आणि तुम्हाला आपल्या उमेदवाराबाबत काय वाटतं?
महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील आहेत. अर्थात उमेदवार शिवसेनेचे, पण महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. 2 दिवस मी जवळजवळ सर्व विधानसभा मतदारसंघात मी गेलो. भेटीगाठी प्रमुख लोकांच्या झाल्या, जनतेशी झाल्या, संस्था, संघटना, अनेक घटकांशी चर्चा झाल्यावर एक गोष्ट स्पष्ट झाली, सांगलीमधून भारतीय जनता पक्षाचा खासदार या वेळेला निवडून जाणार नाही, याबाबत सगळ्यांचे एकमत आहे. आणि आपण जे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत, जागा कोणाची, जागा महाविकास आघाडीची, शिवसेनेचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, चंद्रहार पाटील हेच उमेदवार असतील महाविकास आघाडीचे. आज सकाळीच माझं इथून काँग्रेसच्या हायकमांडशी पुन्हा चर्चा झाली आणि येत्या 1-2 दिवसामध्ये त्या संदर्भात अधिकृत घोषणा काँग्रेस पक्षाकडून सुद्धा होईल, हे मी आत्ता तुम्हाला सांगतोय. आणि मी जबाबदारीनं बोलणारा माणूस आहे, त्याच्यामुळे चंद्रहार पाटील यांचीच उमेदवारी इथे असेल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना हे तिघे हातात हात घालून इकडे काम करतात.
आणि चंद्रहार पाटील यांच्या विजयासाठी अथक प्रयत्न करून त्यांना पार्लमेंटला पाठवलं जाईल, यावर आमच्या तिघांचंही एकमत झालेलं आहे. आघाडी, युती ह्या जागा वाटप करताना एखाद दुसऱ्या जागेवरून कुठे पेच पडतोच. आता समोर भारतीय जनता पक्ष आहे, मिंदे गट आहे, त्या आपल्या कोणते घड्याळवाले अजित पवारांचा गट आहे, त्यांच्यात कुठे जागा वाटप चालले नीट. शेवटपर्यंत आघाडीमध्ये, युतीमध्ये किंवा अन्य याच्यामध्ये गठबंधन असेल त्याच्यामध्ये अशा प्रकारे एखाद दुसऱ्या जागेवरूनच पेच होतो. आता आमच्याकडे सांगली आणि भिवंडी, सांगली आणि भिवंडी, भिवंडीवरती NCPने उमेदवार टाकला, सांगलीमध्ये शिवसेनेनं टाकला, पण एकमेकांशी चर्चा करून टाकला. एकमेकांशी चर्चा करून टाकलेला असताना सुद्धा काही काही त्यातले घटक असतात स्थानिक. आता भिवंडीतले पण स्थानिक असतील, त्यांना वाटतं की काँग्रेस लढायला पाहिजे, इथे काँग्रेसच्या लोकांना वाटतंय काँग्रेस लढायला पाहिजे. मी त्यांच्या भावनांचा आदर करतो. अशा प्रकारे काही ठिकाणी शिवसेनेचे आमचे कार्यकर्ते म्हणतात ही आपली जागा आहे, इथे आपण लढायला पाहिजे. काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक सांगतात ही आमची जागा आहे, आपण लढायला पाहिजे. अशा वेळेला वरिष्ठांची जबाबदारी असते त्यांची समजूत काढणं आणि त्यांना प्रवाहात आणून प्रचाराला लागण्याचे आदेश देणं. हे सांगलीमध्येही होईल आणि भिवंडीमध्ये सुद्धा होईल.
तुम्ही उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा तुम्ही असाल की तुम्ही.
पण अनिस अहमद.